गर्भावस्थेमध्ये स्त्रीच्या शरीरामध्ये अनेक बदल होत असतात. त्यापैकी एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे तिच्या त्वचेमध्ये अनेक प्रकारचे बदल आपल्याला आढळून येतात आणि त्याची तिला सतत काळजी असते. कारण सुंदर मुलायम त्वचा हे स्त्रीच्या सौंदर्याचं लक्षण मानलं जातं आणि गर्भावस्थेत होणारे त्वचेतले बदल याची स्त्रीला नेहमीच काळजी वाटत असते. त्यासाठी आज आपण एका विशेष व्यक्तीशी चर्चा करणार आहोत. ते आहेत नागपूरचे प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉ. आशिष पिंपळे. तर आपण डॉक्टरांशी चर्चा करून ह्या सगळ्या आपल्या प्रश्नांवर एक उपाय पण शोधूया. चला तर मग. नमस्कार, मी डॉक्टर अमृता हमिने आणि AMRITA'S GARBHSANSKAR या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण त्वचारोग तज्ज्ञ डॉ. आशिष पिंपळे यांच्याशी चर्चा करणार आहोत गर्भावस्थेमधले त्वचा विकारांवर किंवा त्वचेमध्ये होणाऱ्या बदलांवर. डॉक्टर नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
गर्भावस्थेमध्ये स्त्रियांना अनेक त्वचामध्ये अनेक बदल दिसत असतात आणि त्यांचे नेहमीच आम्हाला प्रश्न असतात की मॅडम ह्याच्यावर काही सांगा, मुरुम का येतात किंवा stretchmarks एक महत्त्वाचा एक बदल दिसून येतो, तर त्याच्यावर ते नेहमीच आम्हाला प्रश्न असतात. तर तुम्ही आम्हाला ह्याच्यावर काही उपाय सांगू शकाल का?
प्रथमतः खूप खूप धन्यवाद मला आज तुमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी केल्याबद्दल. गर्भधारणा जेव्हा होते तेव्हा काही नैसर्गिक बदल स्त्रियांच्या शरीरामध्ये घडतात. जो पोटातला जो गर्भ असतो त्याची वाढ होण्याकरता हे नैसर्गिक बदल असतात आणि त्या नैसर्गिक बदलांमुळे त्वचेवर सुद्धा काही बदल आपल्याला दिसून येतात.
दिसतात.
तर त्यात काही काही बदल असतात ते अत्यंत नैसर्गिक असे असतात.
अच्छा,
तर शरीरामध्ये बरेच हार्मोनल बदलाव घडतात गर्भाची योग्य काळजी घेण्याकरता. तर त्या हार्मोनल बदलांमुळे बरेचसे त्वचेमध्ये बदल घडतात. जसं की त्वचेचे जे काळे जे तीळ असतात ते जास्त काळे दिसून पडतात, म्हणजे ते जास्त डार्क होतात.
बरं. डॉक्टर, गर्भावस्थेमध्ये साधारणतः 5व्या 6व्या महिन्यापासून स्त्रियांना पोटाला खाज येणे किंवा पोटावरची त्वचा ताणली जाणे आणि त्यामुळे stretchmarks येणे ही समस्या उद्भवते. तर हे stretchmarks येऊ नये ह्याच्यासाठी आपण काही करू शकतो का आणि हे परमनंट असतात का stretchmarks, हे सांगा.
पहिली गोष्ट तर stretchmarks, ज्याला आपण मेडिकल भाषेत स्ट्राई असं म्हणतो, ते अत्यंत नैसर्गिक असा होणारा एक बदल आहे आणि तो होण्याचं कारण पहिले आपण समजूया. कारण पोटात गर्भ जेव्हा वाढतो तेव्हा वरची जी त्वचा असते ती थोडी ताणल्या जाते आणि ती ताणल्या गेल्यामुळे आतल्या लेयर्समध्ये थोडीशी त्या त्वचेला थोडीशी इजा होते आणि म्हणून त्या टेन्शन लाईन सारख्या त्या स्ट्रेच मार्क्स असे अपियर होतात आणि ते मुख्यत्वे पोटावरती असतात, कधी कधी मांड्यांवरती दिसतात आणि कधी कधी ब्रेस्टवर आणि थोडंसं त्याच्या खालच्या भागावरती पण आपल्याला त्या दिसू शकतात.
बरं. अच्छा. ब्रेस्टवर.
आता एक जर तुम्ही प्रश्न विचारला की त्यासाठी आपण त्यावेळेस काय करू शकतो का, तर ते आपण असं पूर्णपणे त्यांना डेफिनेटली प्रिव्हेंट करू शकत नाही, कारण ते नैसर्गिक बदल आहे तो, आणि ते जास्त वाढायला नाही पाहिजे म्हणून एखादं मॉइश्चरायझर किंवा साधं तेल समजा आपण लावलं तर ती जी इजा होत आहे ती कमीत कमी आपण करू शकतो, म्हणजे त्यांना आपण थोड्याफार प्रमाणामध्ये कंट्रोल करू शकतो.
नाही, नैसर्गिक बदल. मॉइश्चरायझर कमीत कमी करू शकतो, कंट्रोल करू शकतो.
आणि ते एक जेव्हा सुरुवातीला जेव्हा ते डेव्हलप होतात तेव्हा ते थोडेसे लालसर असतात आणि जसे जसे ते जुने होतात तसे तसे ते पांढरे पडत जातात. त्याला आम्ही स्ट्राई रुब्रा म्हणजे लाल आणि स्ट्राई अल्बा म्हणजे पांढरे असं म्हणतो.
बरं. हां. बरं.
आणि जेव्हा ते ओल्ड होतात म्हणजे जुने होतात तेव्हा ते पांढरे होतात.
हां.
आता एकदा डिलिव्हरी झाली की ते स्ट्रेचमार्क्स थोड्याफार प्रमाणात आपोआपच थोडे कमी होतील, पूर्णपणे ते जाऊ शकत नाही, पण त्यांना मग कमी करण्याकरता काही क्रीम्स येतात किंवा आपण मॉइश्चरायझर कंटिन्यू करू शकतो.
अच्छा. बरं.
आजकाल आम्ही काही प्रोसिजर्स देखील करतो त्यांना घालवण्याकरता, पण मुख्यत्वे ते कॉस्मेटिक हा असा इश्यू आहे, तो काही असा सिरियस इश्यू नाही आहे.
बरं. अच्छा. भाग आहे.
पण स्त्रियांना ती काळजी असते की थोडं दिसायला म्हणजे त्वचा चांगली दिसायला पाहिजे, मग त्याकरता या सगळ्या प्रोसिजर्स केल्या जाऊ शकतात.
बरं. काळजी असते. हां, दिसायला पाहिजे.
पण त्यावेळेस गर्भधारणा झाली असताना त्यावर सिंपल मॉइश्चरायझर लावणे हे सगळ्यात सोपा आणि चांगला उपाय म्हणता येईल.
लावणं हा एकच इलाज. छान. गर्भावस्थेमध्ये अजून एक बरंचसं कॉमन लक्षण आपल्याला दिसतं, ते म्हणजे खूप स्त्रियांच्या चेहऱ्यावर मुरूम यायला लागतात जास्ती प्रमाणात. तर ते काय येतात आणि त्याच्यासाठी आपण त्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे? त्याचे पण मुरूम पण एकदा आले की त्याचे परमनंट मार्क्स येतात, ती पण एक थोडीशी बायकांना काळजी असते. तर मग त्याची काळजी कशी घ्यावी हे सांगा प्लीज.
पुन्हा कारण तेच आहे की हार्मोनलचे बदल घडतात. हार्मोनल बदलांमुळे ज्या त्वचेवरच्या ज्या तेलाच्या ग्रंथी असतात ते जास्त तेल तयार करायला लागतात आणि म्हणून जसं एका पर्टिक्युलर वयामध्ये जसं सगळ्यांनाच मुला मुलींना मुरूम येतात, तसेच प्रेग्नन्सीमध्ये हे जे हार्मोनल बदल घडतात त्यामुळे ते मुरूम येतात.
ॲक्टिव्हेट. हां. अच्छा.
आणि ते सगळ्यांनाच येतात असंही नाही, ज्यांना कोणाला थोडे बहुत मुरूम यायला सुरुवात होते तर त्यावेळेस त्यांनी त्वचेची थोडी काळजी घ्यायला पाहिजे.
बरं.
थोडं त्वचेला वारंवार साध्या पाण्याने किंवा थोडं माइल्ड क्लिन्झरनी चेहरा धुवायला पाहिजे. खूप जास्त तेलकट पदार्थ चेहऱ्याला नाही लावायला पाहिजे.
बरं.
ते नखांनी फोडायला नाही पाहिजे, कारण तसं फोडल्याने तिकडे डाग किंवा तिथे स्कार्स पडू शकतात त्याचे.
अच्छा. हां. इन्फेक्शन. बरं.
तर ही बेसिक काळजी घ्यायला पाहिजे. आता अशा अवस्थेमध्ये आपण जनरली पोटामधून औषधं देत नाही. समजा मुरुम जास्त जरी असते तरी या प्रेग्नन्सी या अवस्थेमध्ये आपण पोटातून औषधं अवॉइड करतो.
अवस्थेमध्ये मेडिसिन देण्यात टाळ.
मग त्यावेळेस आपण काही जर जास्त त्याची तीव्रता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण काही त्याच्यावरती काही जेल किंवा काही क्रीम्स लावू शकतो, जेणेकरून ते मुरुमांचं प्रमाण कमी होईल या पद्धतीने.
बरं. बरं.
आणि कुठलीही एक म्हणजे इम्पॉर्टंट पॉईंट मी सांगू इच्छितो की पुष्कळदा आजकाल असं पाहण्यात येतं की मनानेच लोक क्रीम्स लावतात बरेचदा मुरुमांकरता, तर प्रेग्नंट स्त्रिया सुद्धा ते लावू शकतात. तर काही काही क्रीम्स या त्वचेवर जरी आपण लावतो तरी त्या ॲब्सॉर्ब होऊ शकतात आपल्या रक्तामध्ये आणि त्यामुळे हा, त्यामुळे त्वचेवर तर साईड इफेक्ट होऊच शकतात, पण जास्त प्रमाणात अशा क्रीम्स लावण्यात आल्या, समजा आता मुरुम काही लोकांना पाठीवर पण येतात, तर जास्त एरियावर समजा काही क्रीम लावण्यात आलं त्याचं ॲब्सॉर्प्शन होऊ शकतं आणि त्याचा गर्भावरती परिणाम, बाळावरती परिणाम होऊ शकतो.
लावू शकतो. बरं. हे खूप चांगलं तुम्ही सांगितलं डॉक्टर. होऊ शकतं बॉडीमध्ये. बरं,
तर मुरुमासाठी जे ओव्हर the counter gel किंवा ओव्हर the counter creams घेऊन समजा मनानेच लावले तर त्याचे सिरियस साईड इफेक्ट सुद्धा होऊ शकतात.
दिसू शकतात.
म्हणून आम्ही देखील पहिल्या 3 महिन्यामध्ये किंवा फर्स्ट ट्रायमेस्टर ज्याला म्हणतो त्यामध्ये असे काही ट्यूब्स असतात जे आम्ही अवॉइड करतो देणं, कारण त्याच्यामुळे सिरियस परिणाम, दुष्परिणाम होऊ शकतात.
बरं, घेतलं पाहिजे औषध.
तर डॉक्टरांच्या सल्ल्याने समजा आपण काही ट्यूब क्रीम असे लावले आणि थोडासा पेशन्स ठेवला तर तो मुरुमाचा प्रॉब्लेम चांगल्या पद्धतीने आपल्याला कंट्रोल करता येतो.
डॉक्टरांनी हा खूप महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. स्वतःच्या मनाने प्रेग्नन्सीमध्ये कुठलेही औषधं एक्सटर्नल यूजसाठी सुद्धा वापरायचे नाहीत हे डॉक्टरांनी सांगितलं आहे. कारण कुठल्याही क्रीमचा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जर तुम्ही अधिक वापर केला तर ते बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होऊन त्याचाही आपल्या बाळावर परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे जेही काही तुम्हाला क्रीम्स, लोशन्स वापरायचे असतील ते कृपया डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरा. प्रेग्नन्सीमध्ये अजून एक त्वचेमध्ये दिसणारा बदल म्हणजे स्त्रियांच्या चेहऱ्यावर येणारं वांग. तर हे वांग बरेचदा आपल्याला दिसतं आणि त्याची खूप त्यांना काळजी वाटत असते. तर ह्याच्याबद्दल डॉक्टर तुम्ही काय सांगू शकाल?
चेहऱ्यावर दिसणारं जे वांग असतं त्याला आपण मेडिकल भाषेमध्ये मिलॅझमा किंवा क्लोॲझमा असं म्हणतो.
बरं.
तर हे पुष्कळ स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सीमध्ये पहिल्यांदा ते चेहऱ्यावर दिसून पडतं.
अच्छा.
आणि वांग म्हणजे बेसिकली चेहऱ्यावरती या एरियामध्ये येणारं जे या चिक बोन्सवरती किंवा मॅलर एरिया ज्याला आपण म्हणतो त्या एरियावर येणारं थोडासा काळपट रंग किंवा थोडंसं पिगमेंटेशन.
बरं, पिगमेंटेशन. अच्छा.
आणि ते त्याचं होण्याचं कारण एक प्रेग्नन्सी एक कारण आहे, म्हणजे त्याचे जे हार्मोनल नैसर्गिक बदल आहे जे आपण आता आधी बोललो त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे ते पिगमेंटेशन येतं.
बरं.
आणि काही काही स्त्रियांमध्ये जर जेनेटिक किंवा फॅमिली हिस्ट्री असेल, म्हणजे त्यांच्या आईला समजा असेल, किंवा त्यांच्या बहिणींना असेल, तर त्यांना पण होण्याचा तो चान्स असतो.
अच्छा, जेनेटिक पण आहे. बरं. अच्छा.
आणि तसं पाहिलं तर हा एकदम बिनाईन प्रॉब्लेम आहे, म्हणजे तसं काही सिरियस गोष्ट नाही आहे, पण ते चेहऱ्यावर असल्यामुळे दिसायला ठीक दिसत नाही म्हणून मग स्त्रिया खूप चिंतित असतात.
म्हणून जास्ती काळजी. बरं बरं. मग आता हे आपण टाळू कसे शकतो, त्यावर काय उपाय करायचा?
म्हणजे समजा आता एखाद्या स्त्रीला समजा फॅमिली हिस्ट्री असेल तर आपण असं अपेक्षा ठेवू शकतो की तिला कदाचित वांग निर्माण होऊ शकतं.
शक्यता आहे.
मग अशा स्त्रियांनी आधीच म्हणजे इव्हन मी तर म्हणेल प्रेग्नन्सी व्हायच्या आधी सुद्धा त्यांनी सनस्क्रीन हे नियमितपणे वापरायला पाहिजे, कारण हार्मोनला एक कारण झालं, जेनेटिक एक कारण झालं, पण जो एक कंट्रोलेबल फॅक्टर आहे तो म्हणजे सूर्यप्रकाश.
बरं. भाग झाला. हां. हां.
तर सूर्यप्रकाशामध्ये जे अल्ट्राव्हायोलेट किरण असतात ते जेव्हा त्वचेवर पडतात तर अशा स्त्रियांच्या त्वचेमध्ये मग तो वांग निर्माण होतो.
बरं बरं. अच्छा.
तर त्यामुळे त्यांनी उन्हापासून बचाव करणं हे
बरं.
हां.
चांगली गोष्ट आहे. तर त्यांनी सनस्क्रीनचा वापर त्यांना करता येईल. तर एखादं चांगलं सनस्क्रीन त्यांनी वापरायला पाहिजे.
बरं. मग ते सनस्क्रीन किती SPFचं वापरावं हा पण एक प्रश्न असतो. आणि कुठलं सनस्क्रीन चांगलं आहे हे तुम्ही सांगू शकाल का डॉक्टर?
प्रेग्नन्सीमध्ये असं म्हणतात की जे दोन पद्धतीचे सनस्क्रीन असतात, एक असतं केमिकल आणि एक असतं फिजिकल.
बरं.
फिजिकल म्हणजे सनस्क्रीन त्याच्यामध्ये झिंक ऑक्साईड, टायटॅनियम ऑक्साईड अशा टाईपचे हे असतात, तत्व असतात आणि ते याकरता सेफ आहेत कारण ते शरीराच्या आत प्रवेश नाही करत, ते इनर्ट असतात, ते इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस असतात.
अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि दुसरे जे केमिकल सनस्क्रीन असतात ते जरी असे काही सिरियस त्याचे साईड इफेक्ट पाहिलेला नाही आपण, ते थोडे बहुत शरीरामध्ये प्रवेश करू शकतात, ॲब्सॉर्ब होऊ शकतात.
हं. करू शकतात.
म्हणून फिजिकल सनस्क्रीन हे आम्ही जनरली स्त्रियांमध्ये ज्या प्रेग्नन्सी ज्यांना आहे त्यांच्यामध्ये हे सेफ आहे.
बरं, बरं. देतच.
जे फिजिकल सनस्क्रीन ज्याच्यामध्ये ते पाहू शकतात झिंक ऑक्साईड, टायटॅनियम ऑक्साईड आणि त्यामध्ये दुसरे केमिकल्स नाही आहेत ते सनस्क्रीन.
हं, हं. नाही आहेत असं.
आणि SPFचा तुम्ही जो प्रश्न विचारला तर SPF असं म्हणतात की भारतीय त्वचेवरती इंडियन स्किनमध्ये 30चा SPF हा सफिशियंट मानला जातो, पण आम्ही आजकाल जनरली 50 SPFचा सनस्क्रीन प्रिफर करतो कारण त्याची ॲक्शन ही जास्त वेळेपर्यंत राहते.
हां. हं. बरं. हं.
आणि सनस्क्रीन वापरायची पद्धत सुद्धा त्यांना माहिती पाहिजे, कारण सनस्क्रीन हो हो हां, कारण पुष्कळदा
बरं. अच्छा. हां, ते पण खूप महत्वाचं आहे डॉक्टर, की आपण केव्हा लावायचं सनस्क्रीन, किती वेळ त्याचा परिणाम राहू शकतो आणि रिपीटेड आपण पुन्हा कधी लावायचं ते पण.
पुष्कळदा स्त्रियांना वाटतं की आता मी जेव्हा बाहेर जाईल किंवा उन्हाळ्यात जाईल, उन्हाळा असेल तरच मी ते लावेल, तर असं नाही आहे.
हां. हां, हां.
सनस्क्रीन हे त्यांनी घरामध्ये सुद्धा अंघोळ झाल्यावर लावायला पाहिजे नियमितपणे, कारण आपण घरात सुद्धा आपल्याला अल्ट्राव्हायोलेट किरण जे असतात त्याचं एक्सपोजर मिळत असतं, त्याच्यामुळे घरी सुद्धा राहत असाल तर अंघोळीनंतर त्यांनी तो नियमितपणे वापरायला पाहिजे.
बरं. अच्छा. बरं. येतात. एक्सपोजर असतं. बरं.
आणि जर बाहेर जायचं असेल तर बाहेर जायच्या एक 15 ते 20 मिनिटं आधी त्यांनी तो लावायला पाहिजे आणि 3 ते 4 तासानंतर सहसा तो रिपीट करायला पाहिजे.
हां. बरं. रिपीट करायला पाहिजे.
हां, तरच त्याचं पूर्णपणे प्रोटेक्शन आपल्याला मिळू शकतं.
अच्छा. प्रोटेक्शन मिळतं.
आणि तो सुद्धा कंजूसी करून नाही लावायला पाहिजे सनस्क्रीन हा जास्त प्रमाणात.
हां, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण स्त्रियांच्या स्वभावात थोडंसं पुरवण्याची एक असते टेंडन्सी, थोडं थोडं लावतात ते आणि मग म्हणतात की याचा आम्हाला काही उपयोगच नाही झाला, हे चांगलं नाहीये.
हा हा बरोबर बरोबर. हम्म हम्म.
तर ते व्यवस्थित लावणं हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि उन्हापासूनच बचाव करायचा असेल तर सनस्क्रीन व्यतिरिक्त इव्हन कपड्याने सुद्धा ते चेहऱ्याला कव्हर करू शकतात.
बरं, त्याचा पण परिणाम होतो.
हा, कपडा डेफिनेटली कपडा हा जास्त इफेक्टिव्ह माध्यम आहे सनलाईट पासून प्रोटेक्ट करण्याचं, सनस्क्रीनपेक्षाही जास्त.
हां. अच्छा.
पण काय असतं, पुष्कळदा ट्रॅफिक नियमांमुळे वगैरे पुष्कळदा चेहऱ्यावरती कपडा बांधू शकत नाही, पण जिथे जिथे शक्य असेल, जिथे अलाउड आहे तिथे चेहऱ्यावर समजा त्यांनी कपडा जरी ठेवला मास्क सारखं, तर त्यांनी सुद्धा बचाव होईल आणि वांगचं प्रिव्हेन्शन होईल.
ओके. हां, हां. तिथे बांधायला पाहिजे. हां, मास्कसारखा. आणि ते इकॉनॉमिक आणि नॅचरल आहे.
बरोबर.
हे खूप चांगला मुद्दा तुम्ही आम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगितला की आपण कपड्यांनी सुद्धा त्वचेचं संरक्षण करू शकतो. त्यामुळे तुम्ही फेस मास्क कव्हर करू शकता, ओढणीनी म्हणा किंवा स्कार्फनी किंवा सनकोट वापरू शकता आणि आपल्या त्वचेचं संरक्षण करू शकता. हो ना डॉक्टर?
बरोबर. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर ते वांग थोडे थोडे कमी पण होतात असंही पाहण्यात आलं आहे.
बरं, हां,
आणि काही स्त्रिया समजा ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह समजा घेत असतील नंतर, तर त्याच्यामुळे कधी कधी ते ॲग्रेवेट पण होतात, कारण ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह मध्ये हार्मोन्स असतात.
ॲग्रिवेट होतात. हा पण मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, कारण या कॉन्ट्रासेप्टिव्हचा आपण वापर केला जातो आणि त्यामुळे सुद्धा हे डाग वाढतात.
तर अशा बरोबर.
बायकांची बरेचदा तक्रार असते की प्रेग्नन्सी डिलिव्हरी नंतर हे डाग आमचे गेलेच नाही, वांग गेलंच नाही, तर त्याचं कारण हे सुद्धा एक असू शकतं, ओसीपीज.
असू शकतं. आणि बरेचदा ते डाग पूर्णपणे जात नाहीत, पण जेव्हा मेनोपॉज येतो त्याच्यानंतर बरेचदा ते डाग आपोआप कमी होतात.
बरं, अच्छा,
पण त्या कालावधीपर्यंत मग सनस्क्रीन वापरणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने ऑफकोर्स पुन्हा काही क्रीम्स येतात, लाईटनिंग क्रीम्स, ज्या सेफ आहेत प्रेग्नन्सीमध्ये किंवा इव्हन डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा अशा सेफ क्रीम्स त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने लावू शकतात.
हां,
केमिकल पिलिंग सारखे उपचार आम्ही आजकाल करतो. तर डॉक्टरांच्या सल्ल्याने बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात.
बरं, घेतलं पाहिजे,
आणि घरच्या घरी काही करायचं असेल तर ॲलोवेरा जेल वगैरे त्या सेफली प्रेग्नन्सीमध्ये लावू शकतात.
लावू शकता. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा डॉक्टरांनी सांगितलेला आहे. ब्युटी प्रॉडक्ट्स बायका ह्या नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्याविनाच वापरत असतात. आपल्या मैत्रिणींनी काय वापरलंय, आपल्या अजून जवळच्या मैत्रिणींनी काय काय वापरलेलं आहे ते पाहून त्या त्याचा उपयोग करत असतात. तर ही पण गोष्ट लक्षात घेण्यासारखी सांगितलेली आहे डॉक्टरांनी. त्या सनस्क्रीनचे काही प्रकार आहेत आणि ते प्रेग्नन्सीमध्ये सेफ कोणते आहेत हे आपल्याला त्वचारोग तज्ज्ञ चांगल्या प्रकारे सांगू शकतात. तेव्हा तुम्ही सनस्क्रीनचा वापर करताना सुद्धा तो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. डॉक्टर, प्रेग्नन्सीमध्ये बरेचदा स्त्रियांना ना अंगाला खाज सुटते, रॅश वगैरे नसते, फक्त खाज असते. तर ती खाज का बरं येते आणि त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो?
खाज हे एक खूप कॉमन सिम्पटम आहे प्रेग्नन्सीमध्ये होणारं आणि याचे खूप वेगळे वेगळे कारणं आहेत.
प्रकार, अच्छा,
म्हणजे एक तर कारण असतं जे कॉमन कारण आहे, जे काही विशेष काळजी करण्यासारखं नसतं, पण बऱ्याचदा प्रेग्नन्सीमध्ये जे काही बदल शरीरामध्ये घडतात त्यामुळे त्वचा सुद्धा थोडीशी कोरडी होऊ शकते, थोडी सेन्सिटिव्ह होऊन जाते आणि त्यामुळे खाज येते.
कोरडी होते, हा,
हे एक सगळ्यात कॉमन कारण आहे. मग त्यावेळेस थोडेसे जे आपण साबणी वापरतो त्यांचा वापर कमी करावा, थोडे माइल्ड साबणी वापराव्या, मॉइश्चरायझिंग सोप्स वापराव्या, ज्यांचा pH skin friendly अशा टाईपच्या साबणी वापराव्या.
बरं बरं, अच्छा,
एखादं मॉइश्चरायझर सिम्पल, इव्हन आम्ही तर सजेस्ट करतो साधं खोबऱ्याचं तेल तुम्ही शरीराला लावा, ते सगळ्यात बेस्ट आहे महागडे मॉइश्चरायझर लावण्यापेक्षा.
खोबरेल तेल, हा, सगळ्यात बेस्ट.
पण स्किन समजा जास्त ड्राय असेल तर डेफिनेटली काही मॉइश्चरायझर असतात असे स्पेशल, ते पण आपली मदत करतात.
वापरू शकतो.
त्याशिवाय काही असे पण कारणं आहेत ज्याच्याकडे आपण गंभीरतेने पण बघायला पाहिजे. म्हणजे खाज येते म्हणून नुसतं जर ती तीव्रता कधी कधी खूप असते आणि विशेषतः स्त्रियांचा जेव्हा शेवटचा जो पिरियड असतो प्रेग्नन्सीचा, ज्याला आम्ही थर्ड ट्रायमेस्टर असं म्हणतो, शेवटचे 3 महिने जे असतात, तर त्या महिन्यांमध्ये काही स्पेसिफिक अशा कंडिशन्स आहेत त्वचेमध्ये होणाऱ्या ज्या फक्त प्रेग्नन्सीमध्येच दिसतात.
बरं, हां, असते, हां, बरं, थर्ड ट्रायमेस्टर,
पण त्याच्यामध्ये त्या आपण डेफिनेटली एखाद्या त्वचारोग तज्ञाला जाऊन त्याचं निदान बरोबर व्हायला पाहिजे.
निदान केलं पाहिजे. हा,
कारण खाज आहे तर काही नाही असं करून घरी बसणे बरोबर नाही.
आपल्या मनाने उपचार करू नये.
नाही, कधी कधी काही सिरियस कंडिशन्स पण असू शकतात असोसिएटेड.
असू शकतात.
तर एक कारण त्याचं असतं की ज्याला आम्ही इंट्राहेपॅटिक कोलेस्टॅसिस, म्हणजे लिव्हरच्या आतमध्ये जो बाईलचा जो फ्लो होत असतो तो कधी ना कधी कुठे कधी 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 अफेक्ट होतो आणि त्यामुळे ते बाईल ॲसिड्स रक्तामध्ये वाढतात आणि त्यामुळे खाज येते.
अच्छा. बरं. वाढतात. अच्छा.
त्यावेळेस त्वचेवरती खूप जास्त काही असे इरप्शन्स दिसत नाही आणि ते थोडं सिरियस पण असू शकतं, कारण जर त्या बाईल ॲसिड जास्त असतील शरीरामध्ये तर त्यामुळे गर्भावरती पण गर्भावर परिणाम होऊ शकतो, त्याच्या डेव्हलपमेंटवर परिणाम होऊ शकतो.
दिसत नाही. बरं. बाकी पण परिणाम, गर्भावर परिणाम. अच्छा.
ते एकदा डॉक्टरांचा सल्ला घेऊन मग ते तुम्हाला एखादा लिव्हर फंक्शन टेस्ट सांगू शकतात किंवा सोनोग्राफी सांगू शकतात, काही औषधं देतात ते बाईल ॲसिड कमी करण्याकरता.
सांगू शकतात.
तर असं सिरियस पण कारण असू शकतं.
अच्छा.
या व्यतिरिक्त असेही काही कंडिशन्स आहेत ज्याच्यामध्ये खूप तीव्र खाज येते पोटावरती विशेषतः, आणि त्यामध्ये ते आपले जे stretchmarks आपण मगाशी बोललो त्या स्ट्रेच मार्क्समध्ये ते रेड रॅशेस येतात.
हो, स्ट्रेच मार्क्स. अच्छा, त्याच्यामध्ये रॅशेस ओके.
हां, त्या रॅशेस येतात आणि ते टिपिकल असतं, म्हणजे ते डेफिनेटली त्वचारोग तज्ञ बघून ते बरोबर निदान करतात आणि ते खूप कॉमन आहे.
बघून सांगू शकतो.
म्हणजे बरेचदा आम्ही ते शेवटचे जे ट्रायमस्टर असतं त्याच्यामध्ये स्त्रियांना दिसतं ते, तर ते पण बिनाईन आहे तसं, त्याच्यामुळे काही सिरियस परिणाम नाही, पण इतकी भयंकर खाज असते की त्यांची झोप होत नाही आणि मग झोप होणे फार आवश्यक आहे ज्या बायका प्रेग्नंट आहेत त्यांना, कारण त्याच्यामुळे गर्भावरती पण दुष्परिणाम होऊ शकतात जर झोप नाही झाली तर.
अच्छा. खाज जास्ती असते. हा, आवश्यक आहे प्रेग्नन्सीमध्ये. होऊ शकतो.
मग त्यामध्ये मग औषधं घेऊन बरोबर प्रॉपर जे सेफ औषध आहेत ते घेऊन, आणि मुख्य म्हणजे ही जी कंडिशन आहे ही डिलिव्हरी झाल्यानंतरच ती पूर्णपणे बरी होते.
ते घेतले पाहिजे. अच्छा.
हां, म्हणजे जसं तुम्ही लास्ट ट्रायमेस्टरमध्ये खाज सुरू झाली, रॅशेस आल्या त्या पर्टिक्युलर, तर डिलिव्हरी झाल्यावर आपोआपच ते पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये ती रॅश आपोआप पूर्णपणे चालली जाते.
आपोआप जातात. बरं, पण औषधांनी आपण त्याच्यावर चांगला कंट्रोल ठेवू शकतो.
डेफिनेटली कंट्रोल करू शकतो, पण निदान होणे आवश्यक आहे.
निदान होणं गरजेचं आहे.
आणि दुसरे पण काही इरप्शन्स असतात जे दिसतात, तर त्यासाठी केव्हाही समजा शरीरावर रॅश आली तर पहिले तुम्ही डॉक्टरांना पहिले आपल्या गायनेकोलॉजिस्टला दाखवा किंवा मग त्वचारोग तज्ञाकडे ते रेफर करतील.
डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. हां.
म्हणजे योग्य निदान करून त्याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण कधी कधी गंभीर परिणाम पण पाहण्यात येतात.
निदान करणं आवश्यक आहे. बरं बरं. हां, बरेचदा आपण घरगुती औषधं वापरत राहतो आणि त्याचे वेगवेगळे प्रयोग करत राहतो.
एक ओपिनियन घेऊन घ्यायचं म्हणजे मग सेफ राहतो आपण, घाबरायचं काही कारण नाही तसं.
हां, सेफ राहतो आपण. हां, बरोबर. डॉक्टर, प्रेग्नन्सीमध्ये त्वचेचे काही इन्फेक्शन्स जास्ती होण्याचे चान्सेस असतात का? प्रेग्नन्सीमुळे स्पेसिफिकली हे होत आहे किंवा प्रेग्नन्सीमधल्या हॉर्मोनल चेंजेसमुळे काही असे बदल होतात का की वारंवार ते इन्फेक्शन होत आहे प्रेग्नन्सीमुळे किंवा काही रॅशेस जास्ती इरप्शन होत आहे?
आपण पहिले इन्फेक्शनबद्दल बोलूया.
बरं.
प्रेग्नन्सीमध्ये डेफिनेटली काय होतं, हार्मोनल चेंजेस सोबत आपल्या शरीराची प्रतिकारशक्तीसुद्धा कमी होते.
बरं.
तर प्रेग्नंट स्त्रियांची प्रतिकारशक्ती ही नॉर्मल प्रतिकारशक्तीपेक्षा कमी असते आणि त्याचे एक कारण आहे, कारण ते नैसर्गिक प्रक्रिया आहे.
अच्छा. कमी असते. हां. बरं.
निसर्ग जे काही करतो ते चांगल्यासाठी करतो.
चांगल्यासाठी.
तर पोटामध्ये जो गर्भ आहे त्याच्या विरुद्ध प्रतिकारशक्ती जास्त वाढली तर मग गर्भामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो.
प्रोटेक्ट करायला. हां.
म्हणून प्रतिकारशक्तीच्या लेवल थोड्याशा कमी होऊन जातात.
कमी झालेला असतात.
पण हे नैसर्गिक आहे, याच्यामध्ये काही ॲबनॉर्मल काही नाही आहे. पण त्या रिड्युस्ड इम्युनिटीमुळे किंवा घसरलेल्या प्रतिकारशक्तीमुळे इन्फेक्शन्स हे प्रेग्नन्सीमध्ये होण्याचा जास्त संभव आहे.
जास्ती संभव आहे.
आता त्वचेच्या बाबतीत बोलायचं असेल तर जे फंगल इन्फेक्शन्स असतात ते कॉमनली पाहण्यात येतात.
बर बरं.
जसं आणि थोडासा लठ्ठपणा पण डेव्हलप होतो, फॅट डिपॉझिशन होतं, मग घाम पण जास्त येतो. तर फंगल इन्फेक्शन होण्याचा एक कॉमनली पाहण्यात येतात प्रेग्नन्सीमध्ये स्किन फोल्डमध्ये.
हो हो, कॉमन आहे फंगल इन्फेक्शन. बरं, स्किन फोल्ड्समध्ये कॉमन.
त्यामुळे मग आपले नैसर्गिक जे उपाय असतात, जसं त्यांना त्या भागांना कोरडे ठेवणे, सुती कपडे घालणे, ढिले कपडे घालणे हे फार आवश्यक आहे स्त्रियांना.
हां, अच्छा, ढिले कपडे घालणे. आजकाल मुली पण जीन्स घालतात, प्रेग्नन्सीमध्ये पण घालतात, टाईट लेगिंग्स घालतात.
हम्म हम्म.
तर नेहमी करता ठीक आहे, परंतु प्रेग्नन्सीमध्ये असे कपडे शक्यतोवर आपण टाळले पाहिजे. त्याचं कारण डॉक्टरांनी सांगितलं आहे की सैल कपडे घातले तर तुम्हाला स्किन इन्फेक्शन्स होणार नाही, घाम तुमचा तिथे साचून राहणार नाही त्वचेवर आणि तुम्हाला इरिटेशन होणार नाही. त्याच्यामुळे सुती आणि सैल कपडे वापरणं महत्वाचं आहे.
बरोबर. आणि यासोबतच घाम जे तुम्ही म्हणाले की घाम सुद्धा हा जास्त प्रेग्नंट स्त्रियांना घाम जास्त येतो.
जास्ती येतो. अच्छा.
कारण एक अजून एक बदल जो घडतो तो म्हणजे ज्या काही ग्लँड्स आहेत त्वचेमधल्या, जसं स्वेट ग्लँड्स आहेत किंवा ऑइलच्या ग्लँड्स मगाशी आपण बोललो, ते सगळे सिक्रिशन्स वाढतात.
हो, बोललो ते. हां, सिक्रिशन्स वाढतात.
त्याच्यामुळे या स्त्रियांना घामोळ्या सुद्धा जास्त कॉमनली होण्याचा संभव असतो.
अच्छा.
म्हणून पुन्हा तेच आहे, त्वचा कोरडी ठेवणे किंवा सैल सुती कपडे घालणे. आपल्या वेदरमध्ये कॉटनचे हे जास्त योग्य राहतील.
आपल्या वेदरमध्ये सुती कपडे जास्ती योग्य असतात.
तर ती त्वचेची काळजी समजा घेतली तर मग आपण या गोष्टी होणार नाही, टाळू शकतो.
होणार नाही, आपण या टाळू शकतो. डॉक्टर, प्रेग्नन्सीचा केसांवर काय परिणाम होतो? केस जास्ती गळतात का प्रेग्नन्सीमध्ये?
चांगला प्रश्न विचारला, कारण स्त्रियांसाठी केस हे एक चांगलं म्हणजे काय म्हणतात त्यांचं सगळ्यात आवडतं आभूषण आहे, आभूषण आहे त्यांचं.
आवडतं आभूषण आहे. हम्म, हम्म.
आणि केस गळती जी होते खूप कॉमनली जी आम्ही पाहतो की डिलिव्हरी झाल्यानंतर ही केस गळती कॉमनली होते.
हम्म, हम्म. बरं. अच्छा. बरं.
आणि ते त्या गोष्टीला आपण टिलोजन इफ्लुएम असं आम्ही आमच्या मेडिकल भाषेत म्हणतो.
मेडिकल
सोप्या भाषेत अति प्रमाणामध्ये केस गळती ही डिलिव्हरी झाल्याच्या 2 ते 3 महिन्यानंतर सुरू होते.
केस गळणे. अच्छा.
कारण केसांची जी हेअर सायकल असते ती हेअर सायकल, ग्रोथ सायकल जी असते त्या एका पर्टिक्युलर टिलोजन नावाच्या अवस्थेत ते केस असतात आणि ते सडनली गळायला लागतात.
हम्म. अच्छा.
ते जास्त प्रमाणामध्ये टिलोजनमध्ये गेल्यामुळे ते गळायला लागतात.
बरं बरं बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण केस गळायला लागल्यावर स्त्रिया एकदम चिंतित होतात की आता माझ्या डोक्यावर केस राहणार नाही वगैरे, ते अगदी काळजी होते त्यांना.
चिंता असते खूप मोठी. हा, राहतील का नाही.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आनंदाची गोष्ट म्हणजे सगळे केस पुन्हा परत येणार असतात, पण त्याला यायला एक 6 ते 12 महिन्यांचा कालावधी लागतो.
बरं. हम्म, हम्म.
6 महिन्यात मोस्टली 90% स्त्रियांना केस परत यायला लागतात आणि परत आधीसारखे केस होतात.
यायला लागतात. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे असे महागडे उपचार किंवा काही महागडे लोशन्स आणि वेगळ्या वेगळ्या ट्रीटमेंट्स ट्राय करायचं काही गरज नाही.
गरज नाही, काही आवश्यकता नाही.
कारण आम्ही पाहतो पुष्कळ स्त्रिया मग ते ब्युटी पार्लरमध्ये जातात, कुठली केराटिन ट्रीटमेंट, स्पा, ते वेगळ्या वेगळ्या ट्रीटमेंट्स करतात, पण हे नॅचरलच रिकव्हर होणार आहे.
हो, स्पा करणे आणि हा.
फक्त सकस सकस आहार घेणं महत्वाचं आहे, प्रोटीन्स घेणं महत्वाचं आहे, हिरवे पालेभाज्या घेणं महत्वाचं आहे आणि त्यांना आश्वासन देणं हे जरुरी आहे.
अच्छा, मग न्यूट्रिशन त्याच्यासाठी. हा. बरं. आश्वासन महत्वाचं आहे.
आणि सोबतच जर काही डेफिशियन्सी असेल, जसं काही आयर्न डेफिशियन्सी आहे किंवा तसेच स्त्रियांना डिलिव्हरी झाल्यावर आयर्न टॅबलेट्स किंवा फॉलिक ॲसिड आपण देतो, तर ते डेफिशियन्सी रूल आउट करून त्यांनी जर थोडंसं पेशन्स ठेवला तर ते केस पूर्ण येतील.
हम्म. देतोच आपण कॅल्शियम आयर्न. हा, पूर्ण आहे.
आणि सगळ्यात एक आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सीच्या जस्ट आधी, डिलिव्हरी व्हायच्या आधी केसांची वाढ चांगली होते, कारण ते ॲनाजन नावाच्या स्टेजमध्ये ते हेअर आपला असतो आणि त्यामुळे ते केस थोडेसे इनफॅक्ट थोडे जाडेही व्हायला लागतात आणि त्यांना वाटतं माझे केस आता खूप चांगले झालेले आहेत.
चांगली होती. हो, बरेचदा दिसतं हे. हां. असतात. अच्छा. हो. छान वाढले. हां.
तो सुद्धा एक नैसर्गिक बदल आहे.
बरं बरं. आणि डॉक्टर, तेलाचा कसा परिणाम होतो केसांवर? म्हणजे एक्सटर्नली आपण ऑइल ऍप्लिकेशन किती त्याचा परिणाम होतो हे सांगा.
मुख्य जे केसांना पोषक गोष्ट आहे ती म्हणजे आहार.
आहारच आहे.
जे तेलापेक्षा जास्त महत्वाचं आहे सकस आहार घेणं.
आहार.
आणि आहार हे सगळ्यात दुर्लक्षित गोष्ट पण कधी कधी असते.
हो, सगळ्यात दुर्लक्ष. कारण स्त्रियांना वजन बरोबर.
त्याच्यामुळे माझं वजन वाढायला नाही पाहिजे म्हणून त्या डायटिंग करतात. तर थोडंसं आपण बॅलन्स डाएट, थोडं प्रोटीन डाएट घेतला समजा जेवणामध्ये, व्हेजिटेरियन असतील तर व्हेजिटेरियन सोर्स घेऊ शकतात, नॉन व्हेजिटेरियन असतील तर नॉन व्हेजिटेरियन सोर्स घेऊ शकतात, किंवा हिरवे पालेभाज्या आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फळं आहेत, त्याच्यामध्ये सगळे व्हिटॅमिन्स घेणं जरुरी आहे.
हां. पालेभाज्या भरपूर खाणे, फ्रेश विटॅमिन्स आणि प्रोटीन.
बरोबर. आणि तेल असं आहे की जर एखाद्या स्त्रीची त्वचा खूप ऑइली असेल किंवा केस ऑइली असतील तर त्यांनी तेल न लावलेलं बरं. पण जर तेल, हां बरोबर, आणि केस जर कोरडे असतील तर त्यांनी मग आपलं कंडिशनिंग करता एखादं चांगलं तेल लावलं तर त्याचं जे टेक्स्चर आहे ते इम्प्रूव्ह होतं, ते मेंटेन होतं.
बरं, हा पण एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. छान होतं. हां. थोडासा ग्लो येतो केसांना.
बरोबर बरोबर.
बरं, तुम्ही खूप छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली डॉक्टर, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि आमच्या प्रेक्षकांचं नक्कीच तुम्ही दिलेल्या माहितीमधून समाधान झालं असेल, शंकांचं समाधान झालं असेल. तर एक लास्ट काहीतरी असे पॉइंट सांगा प्रेक्षकांना की प्रेग्नन्सीमध्ये त्वचेची काळजी घ्यायसाठी एक महत्त्वाचे मुद्दे 2-3 तुम्ही असे आमच्या प्रेक्षकांना काय सांगू शकाल?
जसं आपण आता डिस्कशन केलं की बऱ्याचशा कंडिशन्स ज्या असतात, जसं वांग आहे किंवा वेगळ्या वेगळ्या कंडिशन्स, त्या खूप नैसर्गिक असतात आणि त्यांना हे आश्वासन देणं आपल्याला जरुरी आहे की या सगळ्या कंडिशन्स जसं डिलिव्हरी होणार ते बऱ्याचशा नॉर्मल होतील.
बरं. हां हां.
आणि त्यानंतर त्यांनी ही पण काळजी घ्यायला, खूप चिंता न करता, म्हणजे उगीच जास्त त्वचेचं खूप चिंता करत बसण्यापेक्षा जर योग्य काळजी त्यांनी घेतली तर बऱ्याचशा कंडिशन्स या कंट्रोलमध्ये ठेवता येतात.
कंट्रोलमध्ये राहू शकतो.
त्यातल्या त्यात सकस आहार घेणे, नंतर त्यांनी व्यवस्थित झोप घेणे, आपलं जे लाईफस्टाईल आहे ती चांगली हेल्दी ठेवणे, नियमित व्यायाम करणे, जास्त डोक्यावर कुठल्याही गोष्टीचा ताण न घेणे आणि डेफिनेटली जर काही त्यांना असं त्वचेवरती काही ॲबनॉर्मल काही दिसलं तर ते मनानेच काही उपचार न करता डॉक्टरांकडे जाऊन त्याचं योग्य निदान करून जर काळजी घेतली तर ते त्यांचं प्रेग्नन्सी सुद्धा चांगली होईल, त्वचा सुद्धा चांगली राहील आणि सगळंच आनंदी आनंद राहील.
नक्कीच. चांगले ठेवणे, ताण न घेणे, डॉक्टरांचा सल्ला, डॉक्टरांच्या सल्ला. आनंदी आहे. धन्यवाद डॉक्टर, आपण आमच्या चॅनेलवर आलात आणि खूप छान माहिती तुम्ही आमच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद. Thank you.
आज आपण गर्भावस्थेतील होणारे त्वचाविकार यावर डॉक्टर आशिष पिंपळे यांच्याशी चर्चा केली. आम्ही हे अगदी हा विषय खूप मोठा आहे, पण आम्ही तो जास्तीत जास्त तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. याबद्दल अजून तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा. डॉक्टर आपल्या शंकांचं समाधान नक्कीच करतील. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन विषय आम्ही तुमच्यासाठी पुढे पण घेऊन येऊ, त्यासाठी कृपया आमच्या संपर्कात राहा. धन्यवाद.